एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करत आहे. आम्ही 12 गाड्या ठेवतो. एका पेशंटला एक गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन.
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
डॉक्टरांनाच.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर ताबडतोब द्यायला पाहिजे ना. डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे. तुझं तुझं शिक्षण काय?
MBA.
MBA झालं मग तू डॉक्टर बसणार आहे. पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी 12 गाड्या घेऊन जा, आम्ही 24 गाड्या दुसऱ्या लावतो खाजगी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरनी रेफर दिला ना, ताबडतोब त्यांना 108 दिली पाहिजे तांबो याला. असं परत असतं का माहिती? त्याशिवाय पण नागेश्वर सरकारने गेलं, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला. असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे कोण, विनायक पाटील काय?
नियम तू स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
तू स्वतः नियम ठरवतोस? मग मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही, त्यांना जर आपण त्यांनाच विचार कन्फर्म करतो.
तुला कोल्हापूरला पडणार.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला?
नाही,
सूचना नाही म्हणून सांगितले ना.
सूचना कोणाची पाहिजे त्याला?
नाही, पेशंट आम्ही सांगून करतो का? डॉक्टरांनी सांगितलं नाही पण.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब हेच सुरू होतं, हे 6 महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही इतके झोपलेला की काय? हो सर, कसं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होतो की नाही साहेब जरा? मग
आपल्याकडे कसं रेफर जर पेशंट
अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना 12 ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
काय होणार त्याचं?
108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी 108 आहे ना.
आजूबाजूला गाडी अवेलेबल नसेल.
केली पाहिजे, केली पाहिजे.
शासनाची
अवेलेबल नसली केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली तू 108 डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येता का म्हणे? सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं. एक तक्रार येता का म्हणे?
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे. लावा कलेक्टरना फोन.
आणि मग काय ते सगळं समोर समोर समजून येतो किती 2 वर्ष काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे. इकडे पाठवतो, तिकडे पाठवतो.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं आहे फक्त.
अरे बोला काय शिकतले फ्रॅक्चर झालं ते काय
हो,
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
105 तरी कमी.
किती आहेत आता इथे?
17 असतील. हो.
28. मला सांगा काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणा, याने आढावा असला पाहिजे ना. 105 प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही CS आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे होती आहे ना सोमवारी?
12 वाजता.
ठीक आहे, सोमवारी 12 वाजता, सोमवारी 12 वाजता. हा.
Deputy director.